जळगाव लोकसभा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आहे आमच्या मुख्यमंत्री मोदयांचं या जळगाव मतदारसंघावरती लोकसभेमध्ये मोठा लक्ष्य आता त्यानुसार इथली परिस्थिती बघता जसं पूर्वी नुसता लोकसभेचे उमेदवार यायचे आणि दिले जायचे तसं नव्हता या शहरातनं मागणी होती उमेदवारांची मागणी होते कार्यकर्त्यांची मागणी होते पालकमंत्री दुजोरा देत आहेत त्यामुळे आम्ही सुद्धा इथलं वातावरण बघून मुख्यमंत्री सांगा की आम्हाला की हा मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे धरणार आहोत चेहरा तुझ्याकडे कोण आहे की हा उमेदवार आमचा असू शकतो चेहरा आहे का तुमचा पक्षातील सर्व आमचे जिल्हा प्रमुख आमदार ज्येष्ठ जे आमचे लोक प्रतिनिधी आहेत ते नाव सांगतील बघा पक्षाचं तिकीट कोणाला मिळणं हे शेवटी वरच ठरतं इथून आढावा जातो अहवाल जातो त्यानुसार कुठला सक्षम उमेदवार आहे त्यालाच तिकीट दिलं जातं मुख्यमंत्री महोदय उद्या वाटलं तर भाजपबरोबर मीटिंग मिटिंग करतील महावीची चर्चा होईल त्यानुसार इथे उमेदवारी लोकसभेचा हो अगदी जोरात आग्रह आहे आम्हाला मिळालाच पाहिजे हा मतदारसंघाला असा एक चेहरा तरी असतो ना प्रत्येक चेहरा असतो का असेल ना जर तुम्ही विचार केला असेल की हा हे आहे कारण तुमचा बालिकेला जर बघितला किंवा तुम्ही शिवसेनेचे खूप प्राबल्य आहे आमदार जास्त आहेत संघटन चांगलं आहे पण एक दावा असतो महाराष्ट्रात चर्चा झाली की जळगावचं शेत तुम्ही मागाव पण ते चेहरा असेल काय तुमच्या समोर असेल ना अनेक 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 मला भरपूर दिले साहेबांनी मला अंबरनाथला ज्या मुख्यमंत्र्यांनी आपण काल काय जेवलो त्याची आठवण राहत नाही पण ज्या मुख्यमंत्री पाच वर्षानंतर मी केलेल्या कामाची पोस्ट पावती विधेयकामध्ये मांडताना माझी नोंद घेऊन उल्लेख केला दोन मिनिटाचा हेच माझं आणि आपला जल जळगाव जीवन यश आपलं त्यामुळे मला इथले संपर्क दिलं ही माझी जबाबदारी दिलेली दिल आणि नक्कीच आपण इथून चांगला उमेदवार दिला जाईल ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत चिमणाबा आहेत जिल्हा प्रमुख इकडचे इच्छुक आहेत स्वतः जिंकूक आहेत इच्छुक आहेत आपले महिला आघाडी आहे युवासेनेचे लोक जो चांगला चेहरा देता येईल सर्वांना मते जे ठरेल तो चेहरा आम्ही किती नक्कीच आमच्या जे मनात आहे ते आम्ही मुख्यमंत्री कानात नक्की सांगणार स्टँडिंग